माका फोटोग्राफी करूची खूप आवड होती, म्हणून मी कोकणातल्या एका समुद्र किनाऱ्यावर इलो होतय आणि एका मच्छीमाराच्या ओळखीवर एक घर मी भाड्यान घेतलेलं आहे. महिनोभर मी त्या ठिकाणी रावान फोटोशूट करणार होतय, पण त्याच दरम्यान असा काय माका थंय अनुभव गावला जेचो मी स्वप्नात देखील विचार करूक नाय. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी गावाकडचे असे काही अनुभव घेऊन इलेलो आसाय जे गोष्टी ऐकान तुमचो थरकाप उडाल्याशिवाय रावाचो नाय. तुमच्याकडे देखील असे काय अनुभव असतील तर ते तुम्हाला या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी अशी गोष्टी बनवेन. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या या भयंकर अनुभवांकडे. नमस्कार, माझं नाव दुर्गेश. म्हाका लहानपणापासूनच निसर्गाच्या सानिध्यात रावाक खूप आवडायचा. छोटे छोटे फुलां, पक्षी, प्राणी, झाडां ह्या सगळ्यांचं मी निरीक्षण करायचंय. त्या पाना फुलांवरची नक्षी, त्यांचे विविध रंग हे सगळे माझ्या मनाक खूप भावायचे आणि तेव्हापासूनच म्हाका फोटोग्राफीची आवड निर्माण झाली. पण मी त्यावेळी शिक्षणासाठी मुंबईक असल्यामुळे म्हाका माझी आवड जोपासूक गावत नाही होती आणि तेव्हा फोटोग्राफीक चांगलो स्कोपसुद्धा नाही होतो. घरच्यांचं म्हणणं असं होतं की हो कॅमेरो तुका पोसणार काय, तुका चांगली नोकरी बघूक होई, तुका जर हवा असत तर नोकरीसोबत फोटोग्राफीसुद्धा कर. ज्यामुळे माका नाईलाजान एक नोकरी करूची लागली. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी मुंबईत एका कंपनीत नोकरीक लागलोय, पण माझं मन काय थंय लागत नाही होता. एक दीड महिनो मी काम केलंय आणि त्यानंतर सात आठ दिवसांची सुट्टी टाकून मी खास गावाकडे येऊक निघालोय. सात दिवसात माका जेवढा काही फिराक गावात जे काय फोटो काढूक गावतील ते काढून घेवचे होते. माझा तसा गावातला कोण ओळखीचा नाही होता, त्यामुळे मी कोणाकडे जायचंय. चार पाच दिवस रावाची सोय झाली तर थंय रावान आजूबाजूचो निसर्ग आणि त्याचे फोटो क्लिक करायचंय. त्यावेळीसुद्धा मी ताच केलंय. जो गाव चांगलो वाटत त्या गावात शिरलंय आणि हॉटेलवर एक रूम घेवन मी आजूबाजूक लगेचच फोटोग्राफी करूक निघालोय. पहिले तीन चार दिवस कसे निघान गेले ताच माका समजला नाय.
आणि त्यावेळी माका ह्याची जाणीव झाली की हो निसर्ग संपूर्ण आयुष्यभर पुरान उरात इतको मोठो असा. ह्या सात दिवसात तर ह्या होणं शक्यच नाही, पण जा काय गावात त्या सात दिवसात करायचा असं माझं काहीसं निश्चय होतं. त्यानंतर परत नेहमीचं ऑफिसचं काम चालूच होणार होता, ज्यामुळे मी जास्तीत जास्त फिरायचा प्रयत्न करत होतोय. फिरता फिरता माझ्या कानावर अशी एक गोष्ट पडली की कोकणातल्या एका समुद्र किनाऱ्यावर एक दुर्मिळ दृश्य बघूक मिळणार असा आणि ता म्हणजे कासव अंड्यासून बाहेर पडान कासवांची पिल्ला हळूहळू समुद्रात जाणे. असा दृश्य मी फक्त डिस्कवरी चॅनलवर बघितलं होतं. स्वतःच्या डोळ्यांनी या सगळं अनुभवचा म्हणजे काहीतरी वेगळाच होता आणि त्यांचे फोटो काढणं ह्या तर त्याहून भारी होता. ह्या सगळ्याचा विचार करूनच कधी एकदा म्हाका दृश्य बघूक गावता असा काहीसा माझा झाला. जशी ही बातमी माझ्या कानार पडली तसं मी अजिबात वेळ न काढता त्या समुद्र किनाऱ्यावर पोचलोय. पण ह्या सगळा सोप्या नाही होता. ती कासवाची अंडी खयत आणि कधी ती बाहेर पडतली ह्या फक्त थंय रावणारो लोकलच मच्छीमार सांगूक शकत होतो. ज्यामुळे मी लगेचच अशा एका माणसाक गाठलंय जो त्या समुद्र किनाऱ्यावर मच्छीमारी करणारो होतो. तेका मी सांगितलंय की मी एक फोटोग्राफर आहे आणि माका ह्या कासवांचे फोटो काढूचे आसत. तेव्हा तो म्हणालो की ठीक हा, पण त्यांच्या रस्त्याच्या आडवं जाऊ नको, जा काय बघूचा ता लांबसून बघ आणि लांबसूनच फोटो काढ. त्यानंतर त्या माणसान माका जागा दाखवल्यान आणि तो म्हणालो शक्यतो रात्रीच्या वेळेकच हे कासव हयसून बाहेर पडतले, त्यामुळे तू तयार राव. मी त्याच माणसाच्या ओळखीवर एका घरात दोन तीन दिवसासाठी राहणार होतोय, कारण शेवटचे तीनच दिवस माझ्या हातात होते आणि नेमके ते कासव कधी बाहेर पडतील या निश्चित नाही होता, पण ह्या दोन तीन दिवसात ते बाहेर पडतील असं त्या माणसाचा अंदाज होतो. आता माझं त्या सगळा नशिबावरच होता. दिसले तर दिसतील, नाहीतर मग रिकामी हातानंच जावचा लागणार होता. पण माझी मात्र खूप इच्छा होती त्या सगळा दृश्य डोळ्यांनी अनुभवची. मी त्या दिवशी सगळी तयारी केलं होतं, ट्रायपॉड वगैरे व्यवस्थित लावून ठेवलंय जेणेकरून त्या सगळा दृश्य जाता नये. पहिल्याच दिवशी रात्री मी लगेचच जेवण वगैरे, मोबाईल, कॅमेरो जा जा काय लाव गावात त्या सगळा सेट करून ठेवलंय आणि फक्त वाट बघत होतोय की कासव कधी त्या वाळूसून बाहेर येतले आणि हळूहळू समुद्रात जातले. रात्र खूप झालेली असल्यामुळे माझ्या व्यतिरिक्त त्या समुद्रावर कोण एक दिसत नाही होता. माका समजानाय की माझ्या व्यतिरिक्त अजून कोणाक ह्या बघूचा नाही कशा का.
कारण ह्या तर एकदम दुर्मिळ दृश्य. मग मग माका वाटाक लागलं की कदाचित यांचं बालपणच हय गेला, त्यांनी ह्या सगळं आधीच बघितल्यानी असत. म्हणून मग मी एकटोच थंय बसन वाट बघित होतय की कधी ह्या सगळा होता. समुद्र असल्यामुळे फनाफना पुढसून हवा येत होती आणि त्यासोबतच लाटा देखील वरवर उसळत होते आणि त्या एकदम शांत वातावरणात माका एकदम बरा वाटत होता. मी खूप फिरलो होतोय, पण आता मात्र माका बरोच वेळ एका ठिकाणी बसायचा होता आणि त्या क्षणाची वाट बघूची होती. वरती मोकळं आकाश, थंडगार हवा आणि पायाखालची वाळू, ह्यो सगळो अनुभव मी जीवनात पहिल्यांदा घेत होतोय. समुद्र किनाऱ्यावर असो रात्रीचो मी कधीच येऊक नाही होतोय. पण माका ह्या गोष्टीची कल्पना नाही होती की ह्यो समुद्र जेवढो दिसाक सुंदर वाटता तेवढोच तो एक रहस्यमयी आणि भयानक सुद्धा असाक शकता. कारण समुद्र म्हटला की त्याच्यात कित्येक लोकांनी आपलो जीव गमावलेलो असता. मच्छीमार कधी कधी बुडान मरतात अचानक इलेल्या वादळामुळे किंवा अचानक बोट वगैरे पलटली तर अशी दुर्घटना होता आणि बरेच जण आपलो जीव गमावतात. पण ह्याबाबत मी कायच माहिती घेऊक नाही होतय. पण ते मच्छीमार होते ते माका म्हणालेले की कायो झाला तरी पाण्याच्या आतमध्ये जायचं नाही, लांबूनच कायता बघ. तसं पण माका पेवाक काय येत नाही होता, त्यामुळे पाण्यात काय जायचो माझो संबंधच नाही होतो. मी आपलं थंयच बसान होतोय. साधारण रात्रीचे साडेबारा होऊन गेले. तो मच्छीमार माका म्हणालो होतो की उशिरापर्यंत जास्त थांबा नको, बारापर्यंतच थांब. पण माझं असं झालं की मी जर गेलोय आणि कासव बाहेर इले तर मग परत माका ते दृश्य दिसतला कसा. पण त्या दृश्यापायी माझ्यासोबत थंय असो काय प्रकार घडलो जो कायमचो माझ्या लक्षात रावलो. त्या दिवशी रात्री सव्वा एकच्या दरम्यान अचानक लाटांच्या आवाजांच्या मधसून कोणच्या तरी ओरडण्याचो आवाज सुद्धा माझ्या कानी पडाक लागलो. माका समजलं नाय की तो आवाज हा कोणाचो. पहिल्यांदा वाटलं की लाटांचोच आपटण्याचो आवाज असत, पण नंतर नंतर तो आवाज एकदम स्पष्ट येऊक लागलो. कोणतरी माणूस मोठमोठ्यान ओरडत होतो, जसा की कोणतरी पाण्यात बुडता आणि वाचवा वाचवा असं ओरडता तसो तो आवाज होतो. बाहेर चांदणा पडला होता आणि त्या चांदण्याच्या प्रकाशात समुद्राचं पाणी पूर्णपणे चमकत होता. मी लगेचच त्या आवाजाच्या दिशेने निरखून बघूक लागलोय, पण समोर कोणची बोट वगैरे कायच दिसत नाही होती. मग आवाज येता खंयसून? वारो असल्यामुळे लांबनं तर आवाज येत नसत ना, पण कोण दिसतच नसल्यामुळे माका काय कळा नाही की तो नेमको आवाज येता खंयसून. आणि त्याच दरम्यान माझं लक्ष एकदम लाटांच्या पलीकडे संत पाण्यात गेलो आणि थंय माका एक माणूस पाण्याच्या वरती उभो दिसाक लागलो.
माका पहिल्यांदा वाटला खडाक बिडाक हा, पण जेव्हा मी नीट निरखून बघितलंय तर तो माणूस होतो एकदम स्तब्ध पाण्यावर उभो. पण असा कसा काय होऊ शकता? इतक्या खोल समुद्रात माणूस पाण्यावर कसं काय उभं राहू शकता? तो माणूस हातवारे करून माका आवाज देत होतो आणि मी आपलो एकटक त्या माणसाकडे बघत होतोय. त्या क्षणी माझ्यासोबत काय घडतं ह्याच माका समजत नाही होता. मनोमन माझ्या डोक्यात एकच विचार होतो की हो माणूस हा कोण आणि तो थंय करता काय आणि वराडता कशा का? तेव्हा माझ्या हातात कॅमेरा होतो आणि कॅमेऱ्याचो अजून फायदो काय होतलो म्हणून मी पटकन कॅमेऱ्यान झूम करून त्या माणसाचो फोटो काढूक घेतलोय. कॅमेऱ्यात तो माणूस माका स्पष्ट दिसत होतो. लाल रंगाचा शर्ट, काळ्या रंगाची पॅन्ट आणि डोक्यावर कसला तरी टॉवेल वगैरे गुटाळलेला होता. एखादं मच्छीमार तो वाटत होतो आणि अक्षरशः त्याचे पाय जमिनीसारखे पाण्यावर उभे होते. पण असा कसा काय शक्य असा? मी पटापट त्या माणसाचे फोटो काढूक घेतलंय. तेव्हा अक्षरशः माझे हात थरथर कापत होते. फोटो येतले की नाही ह्याव माका माहिती नाही, पण जा काय गावात ता मी क्लिक करत गेलोय आणि बघता बघता तो माणूस अचानक खंय नाहीसो झालो ताच माका समजला नाय. फोटो काढूच्या नादात तो खंय गेलो ताच माका कळाला नाय. मी आजूबाजूक सगळीकडे नजर फिरवलंय पण तो खंयच दिसाक नाय. माका एक गोष्ट तर कळाली होती की हो माणूस साधो सुधो नाया, ह्या काहीतरी वेगळा होता. आणि जोपर्यंत ह्या सगळा माका कळता तेवढ्यात माका लांबसून एक आवाज ऐकाक इलो. ह्या वेळेक तो आवाज वाळूच्या किनाऱ्यावरसून येत होतो. मी जसं त्या दिशेन वळान बघितलंय तर तोच माणूस लांब वर वाळूत उभो होतो. त्याच रंगाचा शर्ट, तीच पॅन्ट आणि डोक्यावर टॉवेल. ता सगळा बघून माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली, कारण असा होणं तर शक्यच नाही होता. तेव्हा अक्षरशः मी फक्त हातातलो कॅमेरो घेऊन जीव घेऊन थंयसून पळालोय. बाकी ट्रायपॉड वगैरे थंयच लावलेले होते, ते मी घेऊक सुद्धा थांबले नाही आणि पळत पळत त्या मच्छीमाराच्या घराकडे गेलोय. तो आणि त्याचा कुटुंब तर झोपला होता, पण मी इतको घाबरलेलोय की अक्षरशः जोरजोरात दार वाजवून तेका उठवलंय. तसे ते काका बाहेर इले आणि माझी अवस्था बघून तेंका कळालं की माझ्यासोबत काहीतरी भयंकर घडलं. तसं त्यांनी माका पाणी वगैरे दिल्यानी आणि विचारूक लागले काय आला. तेव्हा मी तेंका ह्यो सगळो प्रकार सांगितलंय. तेव्हा ते माका म्हणाले, मी तुका आधीच सांगितलं होतंय, ह्यो समुद्र जेवढो चांगलो दिसता तेवढो नाया, रात्री भयंकर रूप तो धारण करता. मी तुका बोललो होतंय की उशिरापर्यंत थांबा नको, त्याचं कारण ह्या, पण आता तू काय घाबरा नको, एक काम कर, हातपाय धु आणि घरात ये. त्यांनी माका घरात घेतल्याने आणि त्यांनी माका त्यांच्या देवघराकडे नेल्याने आणि थंयचो अंगारो डोक्याक लावल्याने आणि ते म्हणाले की आता तुका एक भिया नको, हे फक्त भास असतात, घाबरलं तर तुका पुढे त्रास होतलो.
काय नाय झाला गेला विसरान जा आणि आता परत त्या समुद्रात जाऊ नको, असा काहीसा तिने माका सांगितल्याने. त्या दिवशी रात्रभर मी त्यांच्याच घराकडे थांबलोय आणि नंतर जशी सकाळ झाली तसं माझं ट्रायपॉड आणि सगळा कॅमेऱ्याचं साहित्य घेऊन मी सरळ मुंबईच्या दिशेने निघालोय. कासवांचा त्या दुर्मिळ दृश्य बघूच्या नादात माका असा काहीसा दृश्य दिसला होता जा मी पुऱ्या जन्मात विसराक शकत नाही होतय. आणि एक गोष्ट तर रवली, त्या रात्री जे मी समुद्रात फोटो काढले होतय त्या फोटोंमध्ये माका तो माणूस तर काय स्पष्ट दिसलो नाही, पण एक काळ्या रंगाची सावली मात्र एका फोटोत कैद झाली. तो फोटो मी बऱ्याच जणांका दाखवलाय, पण कोणीच विश्वास ठेवूक नाही की तो एक माणूस असा, कारण त्यांनी या सगळा स्वतः अनुभवूक नाही होता. मी त्या रात्री स्वतः त्या बघितलेलं आहे, ज्यामुळे माका माहिती होता की त्या ठिकाणी नक्कीच काहीतरी भयंकर माझ्यासोबत घडला. नशिबान त्या सगळ्यासून मी सुटलोय आणि पुढे काय माका त्रास झालो नाही. त्या मच्छीमार काकांनी सांगितल्याप्रमाणे तो एक भास होतो, कारण समुद्रात असे प्रकार वारंवार घडतात, म्हणून एकट्या दुकट्यान समुद्रावर रातचा जावचा नसता, कारण कधी काय घडत तर सांगाक येत नाही. तर असो काहीसो होतो मी स्वतः एका समुद्र किनाऱ्यावर घेतलेलो ह्यो एक भयंकर अनुभव. तर मित्रांनो, असं होतं आपलो पहिलो अनुभव. आता मी तुमका गावच्याच एका घरातलो अजून एक असो काय अनुभव सांगतोय जो ऐकान तुम्ही घाबरान जाशाल. तर ही गोष्ट असा एका अजून एक मुलाची, जो एका गावात पोलीस कर्मचारी म्हणून कामाक लागलो होतो. त्याची पदवी एकदम खालची होती, पण जीवनाची सुरुवात थंयसूनच करूची असता. तेका माहिती होता की फुडें जावन तो चांगली परीक्षा वगैरे देवन चांगलो पोलीस ऑफिसर बनात, पण तेका मात्र सुरवातीकच एकदम आतल्या गावाची पोस्टिंग लागली होती, ज्यामुळे तेका नाईलाजान सुरवात थंयसून करूची इली. आता बघूया त्याच्यासोबत नेमका काय झाला. नमस्कार, मी रोहित. आज मी तुमका मी माझ्या जीवनातल्या पहिल्या नोकरीक घेतलेलो ह्यो अनुभव सांगतोय. मी तसं लहानपणापासून धैर्यष्टच, म्हणूनच म्हाका आईवडिलांनी पोलिसात भरती केल्यानी आनी सगळ्या परीक्षेत पास होवन अखेरीस माझी पोस्टिंग एका गावात झाली होती. त्या गावात इल्यावर म्हाका एक घर बघूचा होता. गाव नवीन असल्यामुळे फारशी काय ओळख नाही होती, पण फिरता फिरता म्हाका एक घर गावला. मस्त कौलारू घरात तीन चार खोली होते आणि गावातली परिस्थिती तुमका तर माहिती असा, शक्यतो भाड्याने खोली कोण देत नाही, घर गावना तर अशक्यच. पण त्यावेळी म्हाका तर घर भाड्यान गावता असा समजला. मी लगेचच त्या घराकडे गेलोय, आजूबाजूक चौकशी केलंय, तेव्हा त्यांनी एका माणसाचो म्हाका नंबर दिल्यानी तो त्या घराचो मालक होतो. मी तेंका फोन केलंय आनी म्हणालय की म्हाका ह्या घर भाड्यान वया.
तसं तो माणूस इलो, माका घराची किल्ली वगैरे दिल्यान आणि तो म्हणालो की घर तसं चांगला असा, साफसफाई थोडी करूची लागत. आणि तिने असे बरेचसे काहीशे माका गोष्टी सांगितल्यान. घरात आधीपासूनच फर्निचर वगैरे सगळा ठेवलेला होता, जसं की झोपासाठी खाट, छोटा कपाट, टेबल, खुर्ची असं जुना सगळा सामान होता. तो म्हणालो की हा सगळा सामान तर तू वापर, पण कशाची जागा बदलू नको. आणि तिने असं सांगितल्यान की संध्याकाळ झाली की घराच्या मागच्या बाजूक चुकानं जाऊ नको, एवढ्या काही गोष्टी फक्त लक्षात ठेव, असा काहीसा त्या मालकान माका सांगितल्यान. माका तेव्हा समजलं नाही की नेमका तेंका काय सांगायचं होता, पण मी आपलं त्यांचे होक हो केलंय, कारण माका अजून खंय घर गावात हेची आशा नाही होती. आणि त्या घर बघता क्षणी माका खूप आवडला होता, ज्यामुळे मग मी जास्त विचार न करता त्या घरात राहाक घेतलंय. पहिल्या एक दोन दिवसातच मी सगळी साफसफाई केलंय. सगळ्यात चांगली गोष्ट ही होती की सामान आधीपासूनच होता, त्यामुळे जास्त काय माका करूचा लागाक नाय. जुना सामान जरी असला तरी तो मजबूत वाटा होता, अजिबात काय तुटलेला बिटलेला नाही होता. भिंतीवरचे फोटो, अभ्यास करूसाठी एक टेबल, खुर्ची आणि लॅम्प ह्या सगळा काही थंय ठेवलेला होता. आणि हा बेडरूममध्ये असलेलो एक मोठो आरसो, म्हणजे शक्यतो गावच्या घरांनी असे आरशे नसतात, ज्यामुळे माझं नशीबच चांगला होता असं मी तेव्हा म्हणाक लागलोय. बघता बघता तीन चार दिवस निघान गेले. दिवसभर माझं सगळं टाईम नोकरीकच जायचो आणि संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान मी त्या घराकडे यायचोय आणि मग रात्रभर मी त्या घरातच होतोय. रात्री जेवण झाल्यानंतर मी थोडं अभ्यास करायचोय, कारण मी तुमका पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे माका अजून चांगली परीक्षा देऊन पुढच्या पोस्टका जायचं होतं, ज्यामुळे मी रात्री झोपाच्या आधी दोन तास अभ्यास करायचोय. आणि त्या घरात मी एकटोच असल्यामुळे एकदम स्मशान शांतता पसरायची, ज्यामुळे मी कधीकधी मोबाईलवर काही गाणी लावून मस्त ती ऐकत बसायचोय. पण अभ्यास करताना मात्र एकदम स्मशान शांतता असायची. बाहेरचे चित्रविचित्र आवाज कधीकधी कानी पडायचे, कारण तो तसं गावचोच भाग, झाडाबिडा असल्यामुळे रातकिडे वगैरे आरडायचे. पण त्या सगळ्याची आता माका हळूहळू सवय होऊक लागली होती. पण एक दिवशी अचानक रात्री अभ्यास करत असताना माझ्या कानी एक वेगळोच आवाज पडलो. तो आवाज घराच्या वरसून येत होतो. घराक तर गच्ची नाही होती, वरती कौला होती, पण कौलावरसून कोणतरी चलता असो काहीसो तो आवाज होतो. मी नवीन असल्यामुळे माका काय माहिती नाही, पण रातचा असा कौलांवरसून कोण चलता, तो अक्षरशः माणसाच्या पायांचोच आवाज होतो. असा वाटा की कोणतरी हळूहळू कौलांवरसून खाली उतारता. मी तेव्हा तसं लहानच होतोय, तेव्हा एवढी हिंमत नाही की बाहेर जाऊन मी बघतोय की वर कोण हा.
त्या रात्री जेव्हा म्हाका तो आवाज येयलो त्याच्या पुढच्या दिवशी सकाळी मी त्या मालकांका फोन केलय आनी तेंका म्हणालय की असो असो वरसून आवाज येत होतो, काय ह्यो नेमको प्रकार हा? तेव्हा म्हाका काय गावातला माहिती नाय. तेव्हा मालक म्हणाले, अहो काय घाबरा नको, वांडर आसतले. म्हाका पहिल्यांदा काय कळालाच नाय. तेव्हा ते म्हणाले, अरे माकड घरावर वगैरे उडये मारतात ते, तेंचोच आवाज आसतलो. तेव्हा म्हाका समजला की माकड घरावर सुद्धा चलतात. मी ह्या कधी बघूकच नाही होतय. पण ता सगळा म्हाका आता थंय अनुभव गावत होता. बघता बघता असेच काही दिवस निघान गेले. चित्र विचित्र आवाज म्हाका ऐकाक यायचे, पण म्हाका वाटायचं की हे खंयचे तरी जंगलीच प्राणी असतील. कधी कधी भिंतीवर कोणतरी नखा खरडता, भायरसून कोणतरी दगड भिंतीर मारता. पण मी ह्याच म्हणायचंय की माकड वगैरेच असतलो. मी एवढं कधी विचार करूक नाही होतय. पण त्यानंतर असा काहीसा घडला जो एखादो माकड किंवा इतर खंयचो जंगली प्राणी करणं जवळजवळ अशक्यच होता. म्हाका अचानक कानी काही आवाज येवंक लागले, जसा की कोणतरी बोलता. एक माणूस जो माझ्याच घरात हा, त्याच खोलीसून आवाज येत होतो ज्या ठिकाणी मी अभ्यास करत बसलेलो आहे.
म्हाका हयसून भायर काड, भायर काड.
जेव्हा मी नीट लक्ष देऊन ऐकलंय तेव्हा कोणतरी बाहेर काढ, म्हाका हयसून भायर काढ असा काहीसा बोलत होता. तेव्हा तर अक्षरशः माझ्या अंगावरचे केसच उभे रावले. कारण ह्या सगळा काय हा? माकड तर बोलाक शकत नाही, मग ह्यो आवाज हा कोणाचो? आतापर्यंत जा काय घडत होता त्याच्यापेक्षा ह्या खूपच भयंकर होता. पण तरी सुद्धा मी हिंमत करून तो आवाज नेमको येता खंयसून हेचो शोध घेवंक लागलोय. तेव्हा म्हाका समजला की तो आवाज खोलयेतच ठेवलेल्या त्या मोठ्या आरशाकडसून येत होतो. मी पटकन त्या आरशाच्या समोर गेलोय तेव्हा तो आवाज अजूनच मोठ्यान येवंक लागलो.
भायर काड, म्हाका भायर काड.
ता बघून मी अजूनच घाबरलोय. पण मी एक पोलीस होतोय आणि पोलीसच घाबरलो तर मग काय होतला? तेव्हा भुताटकी वगैरे ह्याच्यावर माझा अजिबात विश्वास नाही. नक्कीच काहीतरी हय असा ह्याची म्हाका जाणीव झाली होती. बघता बघता मी त्या आरशाच्या जवळ गेलोय आणि अलगद तो आरसो बाजूक करून बघितलंय. त्या मालकान म्हाका सांगितल्यान होता की फर्निचर वगैरे अजिबात हलवू नको. पण तो आवाज ऐकान मी आपलो तो आरसो सहज बाजूक केलंय आणि तेव्हा म्हाका त्या आरशाच्या मागे एक दार दिसला, लाकडी दार, आणि तेका कुलाप लावलेला होता आणि कसल्या कसल्या धाग्यांनी त्या कुलपाक बांधलेला होता. त्या सगळा दृश्य बघून माझे डोळे उघडेच पडले आणि जसं मी त्या बघतोय तेवढ्या दाराच्या आतसून एक आवाज इलो.
तो आवाज ऐकून मी तर चांगलंच हादरलंय आणि पटकन तो आरसो होतो तसं लावून घेतलंय. अक्षरशः पूर्ण घामान भिजलेल्या अवस्थेत मी माझ्या खुर्चीवर जाऊन बसलोय. ह्या सगळा काय हा? कोण आहे दाराच्या पाठी? कायच समजत नाही होतं. मी तेव्हा इतकं घाबरलेलो आहे की त्यानंतर माझी हिंमतच झाली नाही की ते सगळे धागे वगैरे काढून दार उघडून आतमध्ये बघतोय. ह्या सगळ्या प्रकारानंतर मी काय अभ्यास करूक थांबाक नाही. मी सरळ झोपासाठी माझ्या बेडरूममध्ये गेलोय. घडलेल्या प्रकारामुळे म्हाका झोप काय लागत नाही होती. उद्या आता मालकांका फोन लावन ह्याबाबत विचारूचाच लागतला असं काहीसं मी ठरवलंय आणि डोळे मिटलंय. काही वेळान माझो डोळो देखील लागलो आणि तेवढ्यात म्हाका काय झाला काय माहिती, मी थंयसून उठलंय आणि माझ्या अभ्यास करूच्या खोलयेत गेलोय आणि थंय जो आरसो ठेवलेलो होतो तो आरसो बाजूक करून मी त्या दार उघडूक लागलोय, धागे विगे काढूक लागलोय आणि जसं मी कुलाप उघडून कडी खोलूक जातोय तेवढ्यात म्हाका पटकन जाग येयली. मी संपूर्ण घामान लथपथ होऊन उठान बसलोय. ता एक स्वप्न होता. म्हाका वाटलं की मी खरोखरच थंय गेलोय की काय, पण ह्या सगळा काय घडता. त्यानंतर म्हाका परत काय झोप लागली नाय. मी कशी तरी ती रात्र कापलय आणि पुढच्या दिवशी सकाळी ताबडतोब घर मालकाक फोन लावलय आणि तेका म्हणालय की ह्या घरात नेमका काय घडला, म्हाका कसले कसले आवाज येतात. पण तो पहिल्यांदा काय सांगाकच तयार नाय. तो म्हणालो की तुम्ही नवीन आहात, गावातले तुमका प्राणी वगैरे माहिती नाही आहेत, त्यांचोच तो आवाज असतलो. तो माझ्यापासून नक्कीच काहीतरी लपवत होतो. तेव्हा मी सरळ त्या आरशा मागच्या दरवाजाबद्दल विचारलंय. जेव्हा मी विषय काढतोय तेव्हा त्यांका लगेच कळालं की आता काय लपवून फायदो नाही. सगळ्यात पहिलं त्यांनी होच प्रश्न केला न्ही की तुम्ही दार नाही ना उघडूक. नशिबान मी त्या सगळा काय करूक नाही होतोय. मी त्यांका म्हणाले नाही, मी फक्त ते दार लांबसूनच बघितलंय. तसे ते म्हणाले की तुम्ही आता थांबा, मी घराकडे येतोय आणि सगळं प्रकार सांगतोय. तेव्हा ते मालक घराकडे इले आणि त्यांनी म्हाका त्या घराची एक गोष्ट सांगितल्यानी. ते म्हणाले की ह्या घरात बऱ्याच वर्षांपूर्वी एक डॉक्टर राहत होते, पण त्यांची एक मुलगी होती जिका मानसिक आजार होतो. ती वेड्यासारखी वागा, ज्यामुळे ते डॉक्टर तिच्यावर इलाज करत होते. पण गावची लोकं म्हणत होती की ती मानसिकरित्या आजारी नाही, तिका बाहेरचा काहीतरी लागला. पण शेवटपर्यंत डॉक्टर स्वतःचोच इलाज करत राहिलो, त्यांनी बाहेरचा काय बघूक नाही. आणि एक दिवशी त्याची ती पोरगी तेका कायमची सोडून गेली. पण त्यानंतर त्याच्या घरात असं काय घडाक लागला ज्याचो त्यांनी स्वप्नात देखील विचार करूक नाही होतो. आणि एक दिवशी असा काय झाला जा गावाक संपूर्ण हादरवून गेला. एक दिवशी त्या डॉक्टराचो मृतदेह त्या घरात गावलो आणि तो आरशाच्या मागे असलेल्या दाराच्या पाठी त्या खोलीत पडलो होतो. तेव्हापासून गावकरी त्या गावाक भूतिया घर म्हणाक लागले. बघता बघता त्या सगळ्याचो परिणाम संपूर्ण गावावर होतलो की काय म्हणून मग ताबडतोब गावकऱ्यांनी काही मांत्रिकांका बोलावून घेतल्याने आणि त्या सगळा घर बांधून टाकल्याने. त्या मांत्रिकान थंय जी काय वाईट शक्ती होती तिका त्या खोलयेत बंदिस्त केल्याने आणि त्या खोलयेक पूर्णपणे आपल्याकडच्या पवित्र धाग्यांनी बांधल्याने, जेणेकरून ती शक्ती बाहेर येऊ नये आणि गावाक काही इतर त्रास होऊ नये. तेव्हापासून ती खोली बंदिस्त असा. बरीच वर्षा त्या घर पड होता. मग माझ्या एका नातेवाईकांनी त्या विकत घेतल्याने. ते हयचे नाय होते, पण तेंका स्वस्त दरात त्या गावल्यामुळे त्यांनी त्या घेतल्याने होता. पण ह्या घरात रावा केल्यापासून तेंका स्वास्थ्य काय लागानाय म्हणून तेंका नाईलाजान ह्या घर सोडूचा लागला. पैसो तर अडकलो म्हणून मग त्यांनी ह्याच गावात मी राहत असल्यामुळे माका ते म्हणाले की कोण भाड्यान गावलं त्या घर देऊन टाक, तेवढे चार पैसे गावतील. म्हणून मग जर कोण इलो तर मी तेका ह्या घर भाड्यान देतय. आणि आधीच सांगताना सांगतय की जास्त फर्निचर वगैरे हलवू नको, कारण त्या दार जेवढा बंद असात तेवढाच चांगला हा. जर कोणी चुकान जरी त्या दार उघडल्यान तरी अनर्थ होऊक शकता. आणि ह्या दाराबद्दल आधीच कोणाक सांगितलं तर ते रावाक बघत नाही, म्हणून मी तुमकां सुद्धा याबाबत काय बोलाक नाय. ह्या सगळ्या त्या मालकाच्या तोंडून ऐकल्यानंतर मी तर चांगलोच हादरलोय. असे काय प्रकार असतात हेचो मी कधी विचार देखील करूक नाही होतय. मग त्यानंतर मी लगेचच त्या घर सोडलंय आणि दुसऱ्या ठिकाणी रावाक लागलोय. असो काहीसो अनुभव पहिल्या नोकरीच्या दरम्यान त्या गावच्या घराकडे अनुभवलं होतंय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे काहीसे होते आपले आजचे दोन अनुभव जे तुमका कसे वाटले त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमका जर गोष्टी आवडल्या असतील तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटूया असेच काहीसे भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.